नमस्कार, मी हर्षद माने. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्र दिनाला आपण हा विचार करूया की महाराष्ट्र या देशाच्या स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्षामध्ये कुठे असेल आणि मग पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आपण काय काय केलं पाहिजे याचं प्लॅनिंग आपण केलं पाहिजे. आज या महाराष्ट्र दिनाला संकल्प सोडूया की महाराष्ट्राने या देशाचं नेतृत्व करावं, ह्या लेवलला, ह्या पातळीवर आपण महाराष्ट्र घेऊन गेलो पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने या देशाचं नेतृत्व केलं पाहिजे. तो ज्यावेळेला एखादा समाज म्हणजे मराठी समाज हा आपल्याला ह्या लेवलला आपल्याला घडवायचा आहे किंवा न्यायचा आहे की तो या देशाचं प्रत्येक क्षेत्रामध्ये नेतृत्व करू शकेल, तर असा समाज हा सगळ्यात पहिल्यांदा स्वतः तो समाज आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्याच दृष्टीने अतिशय सक्षम असला पाहिजे आणि स्थिर असला पाहिजे. सांस्कृतिकदृष्ट्या महाराष्ट्र हा आताही अग्रगण्य आहे, अग्रस्थानी आहे. मराठी नाटक, मराठी कला, मराठी साहित्य हा या देशाच्या त्या त्या क्षेत्रांमध्ये उच्च पदावर आहे आणि त्या सर्वोत्तम पदांच्या बरोबरीचा प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. पण सामाजिकदृष्ट्या अजूनही मराठी समाज तेवढा सक्षम नाही आहे आणि आर्थिकदृष्ट्या आपल्याला सक्षम होण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आपण सुरुवात पहिल्यांदा त्यानेच करूया की मराठी समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होऊ शकतो आणि यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट जी करणं गरजेचं आहे मराठी समाजाने ती म्हणजे उद्योजकता. मराठी माणसांनी उद्योग करणं सुरू केलं पाहिजे, कारण आपली मानसिकता सध्या नोकरीची आहे. नोकरीमध्ये तुम्ही श्रीमंत होऊ शकता, तुम्ही नोकरीमध्ये संपत्ती निर्माण करू शकता, पण तुम्ही नोकरीमध्ये मालमत्ता निर्माण करू शकत नाही, तुम्ही नोकरीमध्ये असेट्स निर्माण करू शकत नाही. जी इकॉनॉमिक लिगसी तुम्हाला एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे द्यायची असते, जी मराठी गुजराती मारवाडी समाजामध्ये दिली जाते, ती दुर्दैवाने मराठी समाजामध्ये दिली जात नाही, कारण ही मालमत्ताच आपण आपल्या या नोकरीतून निर्माण करू शकत नाही. ही निर्माण करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला उद्योजकतेची कास धरणं अतिशय गरजेचं आहे. आता जी माझी पिढी आहे, या पिढीमध्ये काहींनी हा प्रयत्न केलेला आहे, सुरू केलेला आहे, काहींनी फार सुरुवातीपासून तो केला असेल, काही आतापर्यंत नोकरी करत असतील आणि ते ठरवत असतील की आता आपण उद्योजकतेकडे वळूया. पण ज्या काही पद्धतीने तुम्हाला शक्य आहे, पण आपल्याला आता पूर्ण वेळ उद्योजकतेकडे वळणं गरजेचं आहे आणि म्हणून या उद्योजकतेसाठी, या उद्योगासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
या उद्योजकतेसाठी मग आपल्याला एक मराठी व्हेंचर फंड निर्माण करावा लागेल. हा फंड जो या मराठी उद्योजकांमध्ये गुंतवणूक करू शकेल. असा फंड निर्माण करण्यासाठी सर्वसामान्य मराठी माणसांनी पुढे येणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही बँकांमध्ये एफ डी टाकता, ज्याप्रमाणे तुम्ही इतर ठिकाणी गुंतवणूक करता, त्याप्रमाणे तुम्ही ह्या मराठी उद्योजकांमध्ये गुंतवणूक करणं सुरू केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जी आर्थिक सक्षमतेसाठी अतिशय गरजेची आहे ती म्हणजे गुंतवणूक. आपण आतापर्यंत एफ डीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो किंवा सेव्हिंग करतो किंवा एन एस सीमध्ये सेव्हिंग करतो, पोस्टामध्ये करतो, पण खरी संपत्ती जी तयार होते ही संपत्ती तयार होते शेअर मार्केटमध्ये. एकोणीसशे नव्वदमध्ये आपण ओपन इकॉनॉमी स्वीकारल्यानंतर या शे हा जो शेअर मार्केट आहे, हा जो शेअर बाजार आहे हा प्रचंड वाढला आणि ह्या वाढीमध्ये या गुजराती मारवाडी समाजाने प्रचंड पैसा निर्माण केला, प्रचंड पैसा वाढवला. त्याच्यामुळे पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये आपण मराठी माणसांनी हेच टूलकिट वापरलं पाहिजे की आपण ह्या अशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू. आणि ही गुंतवणूक मी फ्युचर्स अँड ऑप्शन्स किंवा इंट्राडे म्हणत नाही आहे, दीर्घकालीन गुंतवणूक, फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्यांमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करून आपण आपली संपत्ती वाढवू शकतो आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. मराठी समाजाने राष्ट्रीय स्तरावर जाणं सुरू केलं पाहिजे. आजही मराठी समाज राष्ट्रीय स्तरावर आहे, पण हे प्रमाण प्रचंड वाढलं पाहिजे. मग ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो आहोत त्याच्यामध्ये आपण राष्ट्रीय स्तरावर कसे जाऊ यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. सो त्यासाठी आपण काय करू शकतो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यू पी एस सीमध्ये आपला मराठी टक्का वाढला पाहिजे. सध्या यू पी एस सीमध्ये आपण आपला आपली मराठी मुलं जी बसतात आणि U P S C crack करतात त्याच्यामध्ये मराठी टक्का आहे हा दहा टक्के आठ टक्के आहे नक्की आहे, पण पहिले पाचशे जे रँक्स असतात ज्याच्यामधून I A S, I P S, I F S cadre निवडले जातात, ह्या प्रशासकीय सेवा त्या आहेत ज्या देशाचे निर्णय घेत असतात, याच्यामध्ये मराठी टक्का दुर्दैवाने कमी आहे आणि महाराष्ट्राने ह्या तीन कॅडर्समध्ये जास्तीत जास्त कॅन्डिडेट्स दरवर्षी दिले पाहिजे. यासाठी अधिकाधिक मराठी मुलांनी, जी मुलं मेडिकलला जातात, इंजिनिअरिंगला जातात किंवा जी मुलं बौद्धिकदृष्ट्या क्रीमी लेअर आहेत त्या सगळ्यांनी ह्या यू पी एस सीमध्ये परीक्षा देणं सुरू केलं पाहिजे की जेणेकरून मराठी टक्का हा या पहिल्या हे जे पाचशेमध्ये आहे म्हणजे तीन कॅडर जे आहेत त्याच्यामध्ये तो वाढवू शकतो.
दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या इतर शासकीय सेवा असतात त्याच्यामध्ये मग स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल किंवा I B P S असेल किंवा इस्रोसारख्या संस्था आहेत, राष्ट्रीय संस्था, अशा ठिकाणी अशा शासकीय सेवांमध्ये मराठी माणसांनी जाणं जास्तीत जास्त सुरू केलं पाहिजे. यासाठी मग ज्या प्रवेश परीक्षा असतात, ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या क्रॅक करणं सुरू केलं पाहिजे. की ज्या राष्ट्रीय स्तरावरच्या शिक्षण संस्था आहेत त्याच्यामध्ये आपल्या मराठी तरुणांनी अधिकाधिक गेलं पाहिजे. मग यासाठी I I T, I I AIIMS किंवा एम्स आहेत. जसं इंजिनिअरिंगसाठी I I T आहे, त्यासाठी जेई ॲडव्हान्स परीक्षा असते, ती क्रॅक करून जास्तीत जास्त मराठी मुलांनी I I टीजमध्ये गेलं पाहिजे. किंवा कॅट एक्झामनंतर तुम्ही I I एम्समध्ये प्रवेश करू शकता मॅनेजमेंटसाठी, किंवा मेडिकलसाठी तुम्ही नीट परीक्षा तुम्हाला द्यावी लागते. सो अशा परीक्षा देऊन तुम्हाला ह्या तीन क्षेत्रांमध्ये, या तीन म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग आणि मॅनेजमेंट या तीन क्षेत्रात तुम्हाला राष्ट्रीय स्तरावर जाता येईल. इतरही संस्था आहेत ज्या राष्ट्रीय स्तरावरच्या शिक्षण संस्था आहेत, त्या फार्मसीमध्ये असेल किंवा केमिकल इंजिनिअरिंगमध्ये असेल, इतर सगळ्या क्षेत्रामध्ये फॅशन डिझायनिंग आहे, या सगळ्या क्षेत्रातल्या ज्या सर्वोत्तम शा शैक्षणिक संस्था आहेत केंद्रीय, त्याच्यामध्ये जाणं आपण सुरू केलं पाहिजे. अजून एक फार महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे future technology, industry four point zero. याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, I O T आहे, एम एल आहे, रोबोटिक्स आहे. या क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण होणार आहे. येणारा काळ हा इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोचाच आहे आणि आता तर इंडस्ट्री फोर फाय पॉईंट झिरोची चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे आपण मराठी तरुणांनी, मराठी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोचा भाग होणं सुरू केलं पाहिजे. तुम्ही जितक्या लवकर हे सगळं क्षेत्र शिकाल तितकं तुम्ही या जगाच्या बरोबर राहाल आणि तितकं तुम्ही अधिकाधिक ज्ञान जसं जसं याच्यामध्ये येत राहील ते तुम्हाला मिळत जाईल, तुम्ही ते वाढवत जाल आणि त्याच्यामुळे फर्स्ट मुव्हिंग ॲडव्हान्टेज हा तुम्हाला मिळेल. येणारा काळ, येणाऱ्या संधी रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या या, या इंडस्ट्री फोर, फोर पॉईंट झिरोमध्येच आहेत आणि त्याच्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त, जास्त शिक्षण घेण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. नंतर सैन्यामध्ये आपण जाणं सुरू केलं पाहिजे. सावरकरांनी म्हटलं होतं की महाराष्ट्र या देशाचा खडगहस्त झाला पाहिजे. सो तो खडगहस्त करण्यासाठी आपली, आपली मुलं आजही सैन्यामध्ये आहेत. सैन्यामध्ये मराठा इन्फंट्री नावाची एक, एक इन्फंट्री आहे, पण जास्तीत जास्त मराठी मुलं या सैन्यामध्ये गेली पाहिजेत आणि विशेषतः वरच्या वरच्या पदांवर गेली पाहिजेत. राष्ट्रीय स्तराबरोबरच तिसरी गोष्ट जी आपण सुरू केली पाहिजे ती म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्यासाठी. याच्यामध्ये पण आपण जवळजवळ तीन चार प्रकारे आपण जाऊ शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या. सो आं आंतरराष्ट्रीय विद्यापीठांमध्ये तुम्ही प्रवेश घेणं सुरू करू शकता आणि यासाठी I एल्सची एक्झाम देणं गरजेचं आहे किंवा जी आर ई, जीमॅट यासारख्या एक्झाम देणं तुम्हाला गरजेचं आहे. सो ह्या एक्झाम देऊन तुम्हाला परदेशी शि शिक्षणासाठी परदेशात जाता येईल आणि एकदा तुम्ही परदेशामध्ये गेलात की तुम्ही तिकडे नोकरी करू शकता आणि परदेशामध्ये तुम्ही संपत्ती जास्तीत जास्त प्रमाणात निर्माण करू शकता. त्याचबरोबर आपण मराठी माणसं जिथे जातो तिकडे आपली संस्कृती घेऊन जातो, आपलं आपलं खाणं घेऊन जातो, आपली कला घेऊन जातो, आपले उत्सव घेऊन जातो. त्याच्यामुळे तुम्ही जितकं बाहेर जाल तितकी तुम्ही ही गोष्ट पसरवाल आणि त्याच्यामधून मराठी समाज हा प्रबळ होत राहील. दुसरी गोष्ट ते ती म्हणजे परदेशी नोकऱ्या तुम्ही घेणं सुरू केलं पाहिजे. आता येणारा जो जो काळ आहे हा काळ ए आय आणि ज्याला इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो असं म्हणतात त्याचा आहे. त्याच्यामध्ये A I, M L, I O T आहे. यासारख्या क्षेत्रांमध्ये प्रचंड अभ्यास करून त्या क्ष त्या क्षेत्रामध्ये मास्टरी मिळवून तुम्ही राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ शकता. यासाठी तुम्ही प्रयत्न करू केले पाहिजेत किंवा ही क्षेत्र तुम्ही तुमच्या करिअरसाठी निवडू शकता. त्याचबरोबर United Nations, World Bank, I M F यासारख्या, नासा यासारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये तुम्ही नोकरीसाठी जाण्याचा प्रयत्न करू शकता. आणि तिसरी गोष्ट जी आहे ती अर्थात उद्योगासाठी तुम्ही परदेशात जाऊ शकता. तुम्ही परदेशामध्ये तुमच्या कंपनी सुरू करू शकता. तुम्ही तिथे त्या कंपन्यांचा वापर करून तुम्ही तिथे जाऊ शकता, तुम्ही तिथे ट्रेडिंग करू शकता, तुम्ही तिकडे बिझनेस सुरू करू शकता आणि तुम्ही एक्सपोर्ट करू शकता भारतातून, की ज्याच्यामधून मधून भारताचा एक्सपोर्टही वाढेल आणि त्या एक्सपोर्टमधला मराठी टक्कासुद्धा वाढेल. सो अशा पद्धतीने आपण प्लॅनिंग करून पुढच्या वीस पंचवीस वर्षांमध्ये कशा पद्धतीने आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचू यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि असे आपण जेव्हा प्रयत्न करू तेव्हा आपण फक्त स्वतःचीच प्रगती करू असं नाही, तर आपण समाजाला सुद्धा सक्षम करू आणि जसा समाज सक्षम होईल तसा हा महाराष्ट्र या देशाचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज होईल. तर आज आपण हा संकल्प सोडूया आणि आजचा महाराष्ट्र दिन साजरा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.